नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही शेअर मार्केटमध्ये काही पैसे गुंतवणूक करण्याचा जर विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. यामध्ये आपण स्ट्रॉंग फंडामेंटल आणि मोठ्या ब्रोकरेज हाऊसकडून सांगण्यात आलेल्या शेअरबद्दल माहिती घेणार आहोत. तर Motilal Oswal Financial Servicesने या आठवड्यासाठी पाच शेअरची शिफारस केली आहे. त्याचा तपशील आणि कारणं ते पण मराठी भाषेत आपण पाहणार आहोत. चला सुरू करूयात. शेअर बाजार सध्या काहीसा अस्थिर असला तरीही काही कंपन्यांकडे भविष्यात चांगला परतावा मिळण्याची संधी आहे. मोतीलाल ओसवालने अशा पाच कंपन्यांची निवड केली आहे. आज आपण त्या पाच कंपन्यांची एक एक करून माहिती पाहूयात. पहिली कंपनी म्हणजे Infosys. टार्गेट प्राईज आहे दोन हजार एकशे पन्नास. कंपनी आता हार्डवेअर केंद्रित ए आयपासून सेवांमध्ये वळत आहे. मोतीलाल ओसवालच्या म्हणण्यानुसार कंपनीची मालमत्ता केंद्रित पोर्टफोलिओ, ए I stack आणि फुल स्टॅकचा ॲप्लिकेशन सेवा यांना मोठी मागणी मिळण्याची शक्यता आहे. असे म्हटले जाते की ऑपरेशनल कार्यक्षमतेमुळे मार्जिन सुमारे एकवीस टक्क्यांपर्यंत राहण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे या कंपनीमध्ये येणाऱ्या काळात एकोणचाळीस टक्क्याचा परतावा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरी कंपनी म्हणजे H C L Technology. Target price आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये. या कंपनीने मागच्या तिमाहीमध्ये मजबूत कामगिरी केली आहे. महसुलात वाढ, इबिटा मार्जिन वाढलेले आहे. याशिवाय ॲडव्हान्स ए आयमध्ये कंपनीने आपला हिस्साही वाढवला आहे. म्हणजेच पुढच्या काळात या कंपनीमध्ये मोठा वाढीचा दृष्टिकोन दिसत आहे. ह्या कंपनीची साधारणतः चौतीस टक्के परतावा मिळण्याची शक्यता भविष्यामध्ये दिसत आहे. तिसरी कंपनी आहे Mahindra and Mahindra limited. Target price आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. कंपनीने दोन हजार एकोणतीस ते दोन हजार तीसपर्यंत एस यू व्ही व हलकी व्यावसायिक वाहनं म्हणजेच कमर्शियल व्हेकल यामध्ये मोठ्या वाढीचा ध्येय ठेवला आहे. याशिवाय X E V nine S सारख्या आगामी लॉन्च व नवीन प्लॅटफॉर्मसह last mile mobility, trucks, bus व्यवसाय इत्यादी वेगाने वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोळा टक्क्याचा परतावा या शेअरमध्ये मिळू शकतो. चौथी कंपनी आहे L and T Finance Holding. Target price आहे तीनशे तीस रुपये. कंपनीनं ए आय आधारित अंडर रायटिंग इंजिनचा वापर करून कर्ज वितरण सुधारलं आहे. यात micro finance, two wheeler finance, कृषी कर्ज हे खूप महत्त्वाचे विभाग आहेत. पुढील काही वर्षात वीस ते पंचवीस टक्के मालमत्ता वाढ व तीन पर्सेंटपर्यंतचा रिटर्न उद्दिष्ट कंपनीनं ठेवलं आहे. कंपनीच्या शेअरमध्ये साधारणतः तेरा टक्क्याचा परतावा मिळण्याची शक्यता आहे.
आणि पाचवी कंपनी आहे state bank of India. Target price आहे एक हजार पंच्याहत्तर रुपये. बँकेत रिटेल, एस एम ई व कॉर्पोरेट कर्ज यासारख्या विविध भागामध्ये वाढ दिसून येत आहे. ग्रॉस एन पी ए सुमारे वन पॉईंट एट पर्सेंट आहे आणि तरतूद कव्हरेज सुमारे एकोणऐंशी टक्क्यापर्यंत सुधारलेली आहे. हे बँकेची मजबूती दाखवते. या बँकेमध्ये साधारणतः अकरा टक्क्याचा परतावा या शेअरमध्ये मिळण्याची भविष्यात शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, हे होते आपले पाच निवडलेले shares: Infosys, H C L Technology, Mahindra and Mahindra Limited, L and T Finance व स्टेट बँक ऑफ इंडिया. पण लक्षात ठेवा, शेअर बाजारातील गुंतवणूक जोखमीशी संबंधित आहे. Motilal Oswalने येथील माहिती दिलेली आहे, पण ती गुंतवणुकीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी आपल्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि आपल्या आर्थिक परिस्थितीचाही विचार करा आणि मगच तुमची गुंतवणूक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न किंवा अभिप्राय खाली कमेंटमध्ये लिहा. आम्ही त्यांचा पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करू. पुढच्या व्हिडिओपर्यंत गुंतवणूक शहाणी करा. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.